काल शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या नामफलकाचे अनावरण देखील यावेळी करण्यात आले. शिवरायांच्या जीवनाची आणि त्यांच्यावर झालेल्या संस्कारांची ओळख लहान मुलांना व्हावी या उद्देशाने लहान मुलांसाठी चित्रकलेचे मोफत आयोजन करण्यात आले होते. पहिल्या 3 नंबरना रोख रक्कम व प्रमाणपत्रे अशी बक्षिसे देण्यात आली. त्यामुळे मुलांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष राजेशजी नाईक यांनी केले. त्यांना समर्थ अशी साथ सेवा दलाच्या सर्व कार्यकर्त्यांनी दिली. महिला वर्ग देखील यावेळी अतिशय उत्साहाने व हिरिरीने या सर्वांमध्ये भाग घेत सहभागी झाला होता. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, त्याचप्रमाणे शैलजाताई पाटील, महानगरपालिकेत निवडून आलेले काँग्रेसचे सर्व नगरसेवक व काँग्रेसचे सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. लहान मुलांना याप्रसंगी खाऊचे वाटप देखील करण्यात आले. छत्रपतींच्या जीवनातील खेळांचे प्रात्यक्षिक देखील यावेळी दाखविण्यात आले. हा कार्यक्रम सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू असल्यामुळे या आवारात जणू काही जत्रेचे स्वरूप निर्माण झाले होते. ही प्रचंड अशी गर्दी बघून काँग्रेसचे गतवैभव प्राप्त व्हायला काही वेळ लागणार नाही यात शंकाच नाही, असे लोकांच्या बोलण्यातून येत होते.
लहान आणि मोठ्या गटाचा दोन्ही स्तरावर चित्रकलेचं नियोजन केलेलं आहे. चित्रकलेचा विषयही महाराजांच्या संदर्भातच आहे. बाल शिवाजी असं नाव आहे त्याचं. आणि छान वाटलं की सुट्टीच्या दिवशी मुलांना काहीतरी उपक्रम करायला मिळाला आणि त्यामुळे आम्ही पालकही खुश आहोत. मुलांच्या ज्ञानात भर पडली, याबद्दल काँग्रेस कमिटीचे आभारी आहे.
नमस्कार. आज शिवजयंती निमित्ताने काँग्रेस कमिटीने एक छान प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्याच्यात आमचे जगदंबा आखाड्याचे जी छोटी छोटी पोरं आहेत ती मर्दानी खेळ म्हणजे शिवाजी महाराजांचा एक त्यांच्याबद्दल एक साधनाच आहे, जी मुलं आज जगदंबा आखाड्याच्या मार्फत ही आज इथं करत आहेत. त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत, लाठीकाठी आहे, तलवारबाजी आहे, भालाफेक आहे. हे सर्व काही आमच्या आखाड्यामध्ये घेतलं जातं. हे आखाडा माननीय ज्योती सूर्यवंशी मॅडम आता त्या नाही आहेत आणि स्वप्नील सर म्हणून आहेत शिरोलचे, ते स्वतः धारकरी आहेत. ते चांगले आमचे शिवरायांचे जे जोपासत असलेले संस्कार आहेत ते सगळे आमच्या मुलांवर करत आहेत. आणि आज त्याची छोटीशी झलक जी शिकलेली आहे, जे विद्या प्राप्त केलेली आहे मर्दानी खेळची, आज ते आपले शिवाजी महाराजांच्या समोर ते थोडंसं सादर करतील. बस एवढंच.
चित्रकलेच्या स्पर्धेनंतर आम्ही लगेचच अर्ध्या तासामध्ये विजयी मुलांची नावं डिक्लेअर करणार आहे. तेवढ्या वेळामध्ये आम्ही मर्दानगी खेळ हे घेतलेले आहेत आणि ह्या मर्दानगी खेळमध्ये ही लहान लहान मुलंच खूप छान दांडिया, तलवारबाजी वगैरे असे खेळ इथं सादर करणार आहेत. पालकांच्यासाठी आणि मुलांच्यासाठी ही पर्वणी असणार आहे आणि ह्यातून आपल्या मुलांनी ही अशा पद्धतीने ह्या खेळात सहभागी व्हावं ह्यासाठी आपली मुलं नावंही इथं यामध्ये नोंदवतील. आपल्या ज्योती सूर्यवंशी याचं सादरीकरण त्यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. तर मी पालकांनाही सांगते की असे खेळ शक्यतो करून पालकांनी आपल्या मुलांना पाठवावं अशा खेळामध्ये आणि ह्यातून आपली नवीन पिढी चांगली घडवावी एवढंच बोलते.
आज या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने आपण आपली ही जी काँग्रेस कमिटी आहे सांगली जिल्ह्याची, आज त्या काँग्रेस कमिटीची पण आज रंगरंगोटी करून त्याचंही आज उद्घाटन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथं सर्व लहान लहान मुलं जे आहेत ते अगदी छोटी पहिलीच्या आधीपासूनच छोटी छोट्या मुलांचं एक प्रदर्शन, त्यांचे चित्र त्यांनी काढावे यासाठी आपण त्या सगळ्या मुलांना आज शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांना आपण हा विषय दिलेला आहे आणि त्याच्यावरती चित्र काढायचं ते प्रदर्शन आहे ते आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि एवढे एवढी लहान मुलं बघून आणि ज्या पद्धतीने ह्या मुलांची गर्दी झालेली आहे आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमासाठी, उपक्रमासाठी आपल्याला मिळालेला आहे, त्याबद्दल खरं म्हणजे त्यांच्या पालकांचंही अभिनंदन, आपल्या सर्वांचं अभिनंदन. आणि आजचा हा कार्यक्रम शिवजयंतीच्या निमित्ताने चांगला उपक्रम ह्या सर्व जणांनी राबवलेला आहे, त्या सर्वांचं मी अभिनंदन करते आणि आमच्या सर्वांना आज शिवजयंतीच्या शुभेच्छा देते.
महाराष्ट्राचे आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर, चरित्रावर लहान मुलांच्या दोन गटाच्या स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. त्याचबरोबर काँग्रेस कमिटीचं सुशोभीकरण केलं आहे. त्याचं उद्घाटन माननीय आमच्या जिल्ह्याच्या नेत्या, महिला काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा शैलाजी पाटील व आमचे मार्गदर्शक दादा बिरनाळे, तसेच दुसरे मार्गदर्शक प्रतीकदादा पाटील हे सर्वजण उपस्थित करून आज त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि हे करत असताना लहान मुलांच्या ना शिवाजी महाराजांचे संस्कार कसे घडले, कसे शिवाजी महाराज घडले, त्याचं एक आम्ही हे करण्यासाठी आम्ही चित्र त्यांना रेखाटण्यासाठी दिलेलं आहे. त्यांना त्या सर्व मुलांना आम्ही प्रमाणपत्र देऊन शिवाजी महाराज जयंतीनिमित्त त्यांना ते प्रोत्साहन करण्यासाठी आम्ही काम करतो. जसे की बाल शिवाजी, आपले शिवाजी महाराज जिजामाताच्या ह्याच्याखाली घडले, तसेच मुलांना चित्राच्या माध्यमातून त्यांनी घडावं आणि शिवाजी महाराजांचा पुरस्कार करावा या इंटेन्शननं आम्ही हे केले.